नमस्कार सर्व शेतकरी बांधवांना, शेतकरी माझा या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. LPG gas cylinder update. Gas cylinder धारकांसाठी महत्त्वाची बातमी. 15 ऑगस्टपर्यंत eKYC करा, नाहीतर कनेक्शन होणार बंद. तुम्ही जर LPG gas cylinder ग्राहक असाल तर ही बातमी तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. LPG gas वितरण कंपनीने घरगुती आणि व्यावसायिक गॅस ग्राहकांना ओळखण्यासाठी गॅस कंपनीने चालवलेल्या उपक्रमाला पुन्हा एकदा गती देण्यात आली आहे. जर तुम्ही eKYC केली नाही तर LPG gas सिलेंडरच्या कंपनीने अशा सर्व ग्राहकावर कठोर निर्णय घेतला आहे. तुम्ही eKYC online पद्धतीने देखील करू शकता. जर तुम्हाला घरगुती किंवा हॉटेलसाठी गॅस सिलेंडरची आवश्यकता असेल तर लगेच KYC करून घ्या, अन्यथा eKYC शिवाय तुम्हाला गॅस सिलेंडर मिळणार नाही. eKYC करण्यासाठी आवश्यक लागणारे कागदपत्रे: फक्त तुम्हाला आधार कार्ड लागणार आहे. धन्यवाद.